राजस्थानकडे उंट घेऊन जाणारे पोलिसांच्या अटकेत, पंच्याऐंशी उंट घेतले ताब्यात. गुजरातमधून छत्तीसगड राजस्थानकडे जाणारे पंच्याऐंशी उंट चोपडा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्या उंटांना पायी निर्दयीपणे घेऊन जात असल्याचं चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळल्याने ही कारवाई करण्यात आली. यात पंच्याऐंशी उंट हे सोळा लाख एकतीस हजार रुपये किमतीचे आहेत, ते जप्त करण्यात आलेले आहेत. सदर उंटांना पायी सतत चालवत नेल्याने, त्यांना खाण्यापिण्यास न दिल्याने ते अशक्त झाले आहेत. उंटांना निर्दयपणे वागणूक दिल्याने चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हेगारी गुन्हेगारांवर गुन्हा दाखल केले केलेला आहे. या कारवाईत चार जणांना ताब्यात घेण्यात आले असून सदरहून उंटांना गोशाळेत रवाना करण्यात आले आहे. उंट वाहतूक करणाऱ्यांकडे योग्य ते कागदपत्र असेल तर आणि त्यांचा हेतू चांगला असेल तर त्यांना सोडण्यात येईल, अन्यथा चुकीच्या गैरमार्गाने वाहतूक करणारे आमच्या चौकशीत आढळून आले तर त्यांना कोर्टामार्फत सोडावे लागेल, असं चाळीसगाव विभाग सहाय्यक पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांनी सांगितलं.
ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अधिकारी मॅडम आहेत, प्रभारी अधिकारी, त्यांनी राजस्थानमधून आपल्या राज्यामध्ये आणि विशेषतः चोपडा ग्रामीणच्या हद्दीमध्ये काही उंट जात होते अशी त्यांना माहिती मिळाली. त्यांनी ते उंट ताब्यात घेतले आणि त्याचे डॉक्टरांकडनं, जे वेटरनरी डॉक्टर आहेत त्यांच्याकडून त्याचे मेडिकल करण्यात आलेलं आहे. आता सध्या त्याचा तपास आणि चौकशी सुरू आहे. जे योग्य कारवाई होईल त्याच्यामध्ये डॉक्टरांचे मेडिकल सर्टिफिकेट, जे वाहतूक करणारे जे व्यक्ती आहेत त्यांचा जबाब, त्यांच्याकडे करण्यात आलेली चौकशी, त्यांनी समजा ते कुठं जाणार होते त्याबाबतची चौकशी, ही सर्व चौकशी पूर्ण करून त्याच्यामध्ये योग्य कारवाई केली जाईल.
तर जे मालक जे त्यांचे जे असतील तर त्यांना सोड कोर्टामार्फत सोडलं जाईल का आपल्या मार्फत सोडलं जाईल? त्यांनी त्याला योग्य ते कागदपत्र सादर केले.
त्याच्यामध्ये दोन पद्धतीनं कारवाई करता येते. जर त्यांची कारवाई त्यांची जर कागदपत्र योग्य असतील आणि आमच्या चौकशीत असं निष्पन्न झालं की त्यांनी हे जे गुरं आहेत किंवा जे उंट आहेत हे चांगल्याच हेतूने चांगल्या कामासाठी वाहतूक केलेली आहे असं आमच्या लक्षात आले तर त्यांना आमच्याकडूनच सोडवण्यात येईल. परंतु त्यांना जर त्यांनी जर चुकीच्या गैरमार्गाने किंवा गैरकृत्यासाठी त्या उंटाची वाहतूक केलेली आहे असं आमच्या निदर्शनास आलं, चौकशीमध्ये असं काही निष्पन्न आलं तर त्यांना कोर्टामार्फत जामीन द्यावा लागेल.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.